आहे, पण मात्र घाम फुटला म्हटलं तुम्ही.
हा, घाम फुटलाच ना. अहो एवढं पळत जाऊ फिरणं पडत. मागं सांगा कधी पळत फिरले का लोक? कधी पळत फिरले? इतके लोक बोलवले यायचे कुठं काय बैठक घेऊन जाय, कुठं काय होऊन जाय, काम माहित नव्हतं.
मोदी साहेबांनी सुद्धा महाराष्ट्रात भरपूर सभा लावल्या.
अहो सभा लावूनच पडे ना त्याला. एकदा जरांगे उभं राहिला, जरांगे उभं राहिल्यामुळे त्याला वाटलं की आता आपलं जातं काय येतं काय, मग घाम तर फुटणार आहे, मग ते काय मार्गे
तुम्ही कुठून आले?
जालना.
हा, जालना.
जालन्याहून आलेलं आहे.
काय तुम्ही काय कार्यकर्ते आहेत का?
हा? नाही नाही, असंच.
अच्छा, सभेला झाले.
हा हा, सभेला झालं.
अमित शहाजींना ऐकण्यासाठी आले.
हा
काय करता तुम्ही?
हा, मजुरी करतो आम्ही.
काय करता? अच्छा, मजुरी करता. कशाली मजुरी?
बिडी वडण्याचं काम करतो.
हा, अच्छा अच्छा अच्छा, बिडी विणण्याचं.
बिडी वडण्याचं काम करतो.
किती मिळते मजुरी?
मजुरी आमची मजुरी विचारलं तर काहीच नाही, 211 रुपये ओरिजिनल भाव आहे फक्त 1000 बिडीला.
हो, 211 फक्त 1000 बिडीला.
हा, आणि असं केलं आता दुसरे कारखान्यात.
मराठा नाराज वाटत कारणच आहे ना. त्यांचं म्हणणं की आम्हाला जरांगे पाटलाला आरक्षण पाहिजे. आरक्षण ठीक आहे, कायद्यानुसार भेटणार.
त्यांनी आम्हाला एकतर उमेदवार दिला नाही,
ते उमेदवार एक अपक्ष म्हणून उमेदवार त्यांनी दिला आहे, साबळे म्हणून कोणीतरी अपक्ष आहे वाटते.
दिला नाही, नाही दिला नाही. त्यांनी जर आम्हाला आदेश दिला असता तर आम्ही त्यांचं काम केलं असतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जरांगे पाटलांनी आदेश दिला नाही का मग?
आम्ही मराठा नाही, आम्ही मराठा आंदोलनातलेच कार्यकर्ते आहोत.
अच्छा, ते मराठ्यांवर सोडून दिलं, तुम्ही निर्णय घ्या.
पहिले आम्ही मराठा आहोत. हा, आमच्यावर सोडलं.
आतापर्यंत जे निवडून दिलेले आहेत.
हो, नक्कीच. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना 18 मध्ये आरक्षण दिलं, त्याच्या विरोधात हे लोक सारखं कोर्टात जात आहेत, त्यामुळे ते आरक्षण हायकोर्टापर्यंत टिकवलं त्यांनी, परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आणि
नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आहो आणि जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जे आहे 13 मेला जे निवडणूक आहे लोकसभेची, त्या निवडणुकीच्या प्रचारार्थ भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहे रावसाहेब दादाराव दानवे यांच्या प्रचारार्थ जे आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज सभा आहे. आणि सभा म्हणजे अमित शहा, गृहमंत्री अमित शहा ते या सभेला संबोधित करणार आहे. आणि या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सुद्धा आलेले आहे आणि एक प्रचार सभा जी आहे रावसाहेब दानवे यांच्यासाठी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघू शकता मोठा असा डोम पेंडाल टाकण्यात आलेला आहे आणि अमित शहाची काही वेळातच जी आहे सभा या ठिकाणी होणार आहे. ही सगळी गर्दी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. थेट जालन्यामधून जे आहे आझाद मैदानवर ही सभा या ठिकाणी होत आहे आणि जालना लोकसभा मतदारसंघातून जे कार्यकर्ते आहे भारतीय जनता पार्टीचे ते या ठिकाणी आलेले आहे. तब्बल 5 वेळा जे आहे रावसाहेब दानवे जालना मतदारसंघामधून विजयी झालेले आहे आणि पुन्हा पार्टीने त्यांना याही वेळी आपल्या रिंगणात, लोकसभेच्या रिंगणात उतरवलेलं आहे. आपण बघू शकता त्यांच्या समोर जे आहे या ठिकाणी काँग्रेसचं मोठं आव्हान आहे आणि जालना मतदारसंघामध्ये जे लढत जे आहे ते काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये दिसून येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा आलेले आहे सभेला. पण या काही लोकांसोबत सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करू, कारण भरपूर लोक जे आलेले आहे ते नेमकं कोण्या कोण्या गावावरून आलेले आहेत हे सुद्धा आपण जाणण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मी तुम्हाला गर्दी दाखवण्याचा प्रयत्न करते. बघू शकता तुम्ही सभेची ही गर्दी थेट जालन्यामधून आहे. ही सर्व गर्दी जी आहे थेट जालन्यामधून आहे. मोठी सभा या ठिकाणी अमित शहाची सभा या ठिकाणी होत आहे. गृहमंत्री अमित शहा काही वेळातच जे आहे ते या सभेला संबोधित करणार आहे. तोपर्यंत जे मी काही लोकांसोबत सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करूया. नक्कीच कमळाचं फूल घेऊन जे आहे लोक या ठिकाणी आलेले आहे. काका भाऊजी कुठून आले तुम्ही? कुठून आले?
पिंपळदरी,
कुठला तालुका कुठला येते तुमचा?
सिल्लोड, सिल्लोड तालुका.
सिल्लोड तालुक्यातून आले.
हो हो.
काय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे तुम्ही?
कार्यकर्ते तर नाही, पण सभा ऐकायला आलो.
अच्छा, सभा ऐकायला आले.
हो.
कोण आणलं?
हा, सांडू पाटील लोखंडे,
काय कुणाची सभा आहे?
नरेंद्र मोदी, बीजेपीची.
बीजेपीची, अमित शहाची सभा आहे.
हा, ठीक आहे.
काय काय मुद्दे आहे निवडणुकीत यावर्षी? मुद्दे काय काय आहे?
तर मुद्दे काय होता मला काही सांगताय.
शेतकरी समाधानी आहे?
हा, शेतकरी समाज नाही.
तुम्ही पण शेतकरी आहे?
हा हो.
नक्कीच, हे सुद्धा शेतकरी आहे आणि सभा ते ऐकण्यासाठी आल्याचं आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. बरेच ते नक्कीच जे काही कार्यकर्ते जे आहे, कार्यकर्ते तर बोलतातच आपल्या बाजू, पण या ठिकाणी आलेले जे खास करून जे शेतकरी लोक आहे, शेतकरी लोक का मामा कुठून आले?
भोकरदन.
भोकरदनहून आले का?
हो.
काय सभेला?
हा.
अच्छा, काय सांगाल तुम्ही आज इथे सभेला आलेला आहे? कोणाची सभा आहे?
रावसाहेब पाटील दानवे.
हा?
हा, केंद्रीय मंत्री, केंद्रीय मंत्री.
सभा कोणाची आहे? हा? गृहमंत्री अमित शहा.
हा, अमित शहा.
या आधी ऐकली का सभा त्यांची कधी?
नाही नाही,
पहिल्यांदाच ऐकायला आले का?
पहिल्यांदा.
अच्छा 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 अच्छा. काही शेतकऱ्यांच्या काही समस्या वगैरे आहे?
सोडतील ना आता, इलेक्शन झाले बाद.
इलेक्शनच्या नक्कीच निवडणुकीच्या नंतर जे आहे त्या समस्या शेतकरी, तुम्ही शेतकरी काय
हो, शेतकरी. हा, समाधान आहे, सरकारवर समाधान आहे आम्ही.
समाधानी आहेत का मग तुम्ही सरकारवर? आहे ना?
हो.
नक्की शेतकरी जे आहे हे मराठवाड्यातील शेतकरी ते सरकारवर समाधानी आहे असं त्यांनी सांगितलेलंच आहे. आपण बघू शकता मामा पण आले आहे. तुम्ही कुठून आले आहे?
जालना, जालन्याहून आलेलं आहे.
हा, जालना. काय तुम्ही काय कार्यकर्ते आहेत का?
हा, नाही नाही, असंच.
अच्छा, सभेला झाले.
हा हा, सभेला चाललो.
अमित शहाजींना ऐकण्यासाठी आले.
हा
काय करता तुम्ही?
हा, मजुरी करतो आम्ही.
काय करता?
अच्छा, मजुरी करता. कशाली मजुरी?
आणि बिडी वडण्याचं काम करतो.
हा?
बिडी वडण्याचं काम करतो.
हा ना, मी करतो, हे झालेलं घेतो.
अच्छा अच्छा अच्छा, बिडी विणण्याचं. किती मिळते मजुरी?
मजुरी, आमची मजुरी विचारलं तर काही नाही, 211 रुपये ओरिजिनल भाव आहे.
हो, 211 फक्त?
फक्त 1000 बिडीला.
1000 बिडीला?
हा, आणि असं केलं आता दुसऱ्या कारखान्यात पक्ष 150 रुपये.
1000 बिडी बनवायला वेळ किती लागतो?
वेळ 8 घंटे, 8-10 घंटे लागतात लगातार.
लगातार? आणि 200 किती म्हटलं?
211 रुपये 50 पैसे सरकारी भाव आहे ते.
हो का? हा सरकारी भाव. काय वाटते तुम्हाला, सरकारी भाव जास्त वाढायला पाहिजे?
आणि आणखी त्याच्यामध्ये येतं बरोबर आहे, पण आणखी 150 रुपये पण आहे तिथं.
कसले?
150 रुपये हजार बी कोणी मालक देतात, असं बी आहे काही.
असं बी आहे का?
हा, काय सांगून काय फायदा नाही त्याच्यात.
नाही, पण आता आपल्याला मोदी साहेबांपासून अपेक्षा आहे ना की रोजी वाढली पाहिजे,
वाढले पाहिजे, सगळ्यांना अपेक्षा आहे ना.
है ना? नाही का?
हो ना.
तुम्हाला काय वाटते, किती रोजी पाहिजे?
आम्हाला काय आज जे गौंडीचं काम करतात त्यांना 500-400 रुपये रोज पडतो.
हो हो,
त्या हिशोबाने आम्हाला 300 रुपये तरी भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे नक्कीच. जे रोजंदारी आहे ते वाढली पाहिजे असं एकंदरीत. हे रस्त्यावर थोडंसं बाजूला याल तर म्हणजे येणार जाणाऱ्यांना त्रास होणार नाही बरेचसे, कारण सगळ्यांच्या जे मत आले पाहिजे.
रस्ते, हा रस्त्यावर आहे. बस बस, ठीक आहे. आपले घ्या मुलं.
तुम्ही कुठून आले?
शिरसवाडी.
शिरसवाडी. काय करता तुम्ही?
शेती.
किती एकर शेती आहे?
हा, 5 एकर.
काय कोरडवाहू की बागायती आहे?
हिवाळी बाग आहे ती, हिवाळी बाग आहे, पक्की बागेत नाही.
काय काय निघतं शेतीमधलं?
सोयाबीन, कापूस, ज्वारी, काही माळ.
हमी भाव मिळतो का मग मार्केटला?
माळ्याला
नाही, मार्केटला तुम्हाला हमी भाव मिळतो का म्हटलं आपल्या पिकाला?
नाही ना, आम्ही भाव नाही फिक्स. भुसर माला फिक्स भाव नसतो ना, कापसाचा आम्ही भाव असतो फक्त.
नाही. सोयाबीनचे काय भाव होते यावर्षी?
यावर्षी काय 5,000 6,000 आता चालू आहे, 4,500.
पुरेसा आहे का भाव एवढा?
योग्य नाही, पण आता पण त्याला इलाज नाही ना.
किती भाव पाहिजे?
7,000 ते 10,000 पर्यंत पाहिजे.
लागत किती लागते वर्षाची मग आता सोयाबीनला?
सोयाबीन खर्च खर्च एकरी कमीत कमी 15,000 रुपये खर्च येतो बाबा.
लागत खर्च किती लागतो? एकरी 15,000 रुपये. आणि मग उत्पन्न किती होते एकरी?
10-12 क्विंटल.
10-12 क्विंटल येतो का? म्हणजे पाऊस जर व्यवस्थित असला तर.
तर 15 होऊ शकतो एखाद्या वेळेस, जमीन चांगली असली, खर्च चांगला असला तर.
पण मार्केटमध्ये आपला माल गेल्याच्या नंतर मग तिथे आपल्याला जे ते मार्केट कमिटीवाले आहे ते मालाला भाव देतात?
नाही, ते भुसर माल असल्यामुळे ते आज 4.5 असला तर उद्या 5 होऊ शकतो, कधी 6 होऊ शकतो. 6 असला तर दुसऱ्या रोजी 4 होऊ शकतो. फिक्स भाव नाही ना ते.
नाही, फिक्स भाव नाही आहे. फिक्स भाव पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाढतंय ना.
मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी फिक्स भाव ठरवलेला पाहिजे.
झालं झाले मोदी डबल झाले पंतप्रधान, ते होईन, ते करते फिक्स.
कापसाचा भाव करतील फिक्स. ते तिकडे पंजाबमध्ये खूप मोठं शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, माहित आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे ना, दिल्लीला.
MSP साठी हमी भाव मिळाला पाहिजे.
हाव ना, हो ना, हा हा, हाव ना, हो ना.
हा, काय तुम्ही काय सांगाल काका? दादा तुम्ही पण शेतकरी आहे का?
दादा, आम्ही आम्ही शेतकरीचे ना.
अरे बाबा, म्हणजे इथे जे आलेले आहे सगळे शेतकरी, तुम्ही कुठून आले आहे?
हा, हे पूर्ण शेतकरी वर्ग आम्ही घाटनांद्रा, सिल्लोड तालुका, संभाजीनगर.
सिल्लोड तालुका.
हा,
आमदार कोण आहे तुमचे इथले?
आमचे आमदार सत्तर बापू.
सत्तर बापू आहे.
हा, सत्तर बापू आमदार आहे आमचे. हमी भावाचा विषय कसा आहे, आज जे उत्पन्न विकतं ते पिकवा.
हा हो
आता लोकांनी जुन्या पद्धत लावून धरल्या, कापूस तर कापूस, साहेबीन तर साहेबीन.
हा
काही बदल करा, काहीतरी बदल करा. आज आमच्याकडे मिरची उत्पादन आहे, अद्रक उत्पादन आहे,
बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी बदल करायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी बदल करायला पाहिजे. आज आमची मिरची 15,000 रुपये क्विंटलची कुठे इतकी मार्केटला, अद्रक 15-12 हजार रुपये क्विंटल गेली, हिला भाव नाही का?
नाही, मग तुमच्यापाशी सगळ्या सोयी सुविधा असेल, पाणी असेल, वीज,
सोयी सुविधा आता एवढ्या विहिरी सिंचाईच्या कमी झाल्या का? या सुविधा नाही का? आमच्याकडे पाणी कमी आहे पण आमच्या जपून वापर करतो.
पण कोरडवाहूमध्ये हे येणार नाही ना मिरची वगैरे?
येतं ना मिरची आम्ही कोरडवाहू बागत नाही का? मी आमच्या विहिरीला थेंब नाही आहे पाणी, आवक फक्त तुडून ठेवलं.
मिरचीला भाव किती आहे?
आता सध्या चालू 8-9 हजार रुपये क्विंटल.
8-9 हजार. लागत किती लागते एकरी?
एकरी लागत तिथे जर लावणी केली तर समजा 50 रुपये खर्च आहे तिला एकरी, 50,000 रुपये खर्च आहे.
50,000 रुपये खर्च येतो. पण पुरेसा आहे का? म्हणजे निघतो का पैसा?
जास्त एका एकर मध्ये 200 क्विंटल मग मिरची निघते. आज 10,000च्या भावाने विकेल तर कमी होत नाही ती. पण मग ते शेतकऱ्यांनी त्याच्यावर चाललं पाहिजे तसं काही बदल करून. आता हे जुने शेतकरी काय परवडत नाही, परवडत नाही लावून धरते नारा, सरकारचा भाव टिकत नाही, सरकारचा भाव टिकत नाही. आता एक लावायला लागली एकच लावून धरते, कपाशी तर कपाशी, साहेबीन साहेबीनच. मग उत्पन्न वाढलं गाव वाढतं.
तुमच्या मनाला असं आहे की बदलायला पाहिजे पीक
काही बदल करा ना, बदल करा ना. वातावरण पण जर तुम्ही बदल केला तर त्यात काही पूर्ण तुम्हाला हा?
बरोबर.
आता शेतकरीच ते बोंबलते, सरकारनं भाव दिला नाही, सरकारनं भाव दिला नाही.
ठीक आहे, शेतकऱ्यांचा प्रश्नच आहे. काय यावर्षी काय म्हणते आपला जालना मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल?
आता आमचा सर्वांचा विचार आहे की जालना मतदारसंघामध्ये सर्वांनी जर कामं केले, सर्व सर्व जनतेने चांगल्या मताने, मराठा लॉबी असन, वंजारी असन, NT भगवान सेना असन, यानं झाले ना भाजपचे कामं केले ते बाजी मारतील.
पण मराठा जे आहेत थोडे नाराज वाटले आहे.
हा, मराठा नाराज वाटत कारणच आहे ना, त्यांचं म्हणणं की आम्हाला जरांगे पाटलाला आरक्षण पाहिजे. आरक्षण ठीक आहे, कायद्यानुसार भेटणारच आहे, 10% दिलं हे ठीक आहे, पण ते कायद्याच्या अंतर्गत राहून भेटायला पाहिजेत ना.
दिलं ना पण 10%.
आता काय टिकायला पाहिजेत, आणि आमचं असं म्हणणं टिकायलाच पाहिजे ते, आणि त्याला द्यायलाच पाहिजे, तसं काही त्याचा अत्याचार नाही. मग सर्वांनी मिळून सारे कामं करायला पाहिजे सुशील. आज आपल्याला केंद्रात कोणाला बसवते? मोदी साहेबाला, वंजारी.
तुम्ही मराठा आहेत? अच्छा, तुम्ही म्हणजे
हा, मोदी साहेबाला केंद्रात बसायचे.
इथं मराठा कोणी आहेत का?
मी
तुम्ही तुम्ही आहे मराठा?
नाही नाही.
हो.
काय तुम्ही ओबीसी आहे. मराठा यावेळेस मराठ्यांची काय भूमिका राहणार आहे तुमच्या मते?
आम्ही एकजुटीनं दादाला मतदान करणार आहे, पंडित शिंदे.
नाव सांगा तुमचं. पंडित शिंदे.
हो.
हा, बोला बोला.
आता जे शासनानं आम्हाला नोकरी आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षण दिले ते कायद्याच्या कसोटीवर हे सरकार टिकवणार आहे.
नाही नाही, पण जरांगे पाटील जे आहे ते देवेंद्र फडणवीस वर झालं किंवा भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर नाराज आहे थोडं.
ते सरकारवर नाराज असू शकतात, परंतु त्यांनी आम्हाला एकतर उमेदवार दिला नाही,
ते उमेदवार एक अपक्ष म्हणून उमेदवार त्यांनी दिला आहे, साबळे म्हणून कोणीतरी अपक्ष आहे वाटते.
दिला नाही, नाही दिला नाही. त्यांनी जर आम्हाला आदेश दिला असता तर आम्ही त्यांचं काम केलं असतं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जरांगे पाटलांनी आदेश दिला नाही का मग?
आणि आम्ही मराठा नाही, आम्ही मराठा आंदोलनातलेच कार्यकर्ते आहोत.
अच्छा, ते मराठ्यांवर सोडून दिलं, तुम्ही निर्णय घ्या.
पहिले आम्ही मराठा आहोत, हा आमच्यावर सोडलं, पण आम्हाला एक शब्द जर सांगितला असता जरांगे साहेबांनी तर आम्हाला एकाच व्यक्तीचा झेंडा उचलावा लागला असता.
काय वाटतं तुम्हाला जे आरक्षणाचा जो तिढा आहे ते भारतीय जनता पार्टीचं सरकार सोडवेल?
नक्की सोडवणार आणि आम्ही त्यांच्या मागे लागून सोडवणार.
कशा पद्धतीने म्हणजे म्हणजे कसं कसं काय सोडवणार?
केंद्रामध्ये त्यांच्या मागे लागणार आम्ही.
म्हणजे
केंद्रामध्ये कायदा करायला लावणार त्यांना. आता आम्ही 50%च्या आत ही मागणी आम्ही लावून धरणार आहे.
50%चा आज जर म्हटलं तर मग ओबीसी मधूनच द्यावं लागेल ना.
हा मग देतील ना, पण सगळंच एकदा कसं मिळेल?
कायदा करायचा असेल तर 50% वाढून घ्यावं लागेल.
आज माझ्या गावामध्ये कुणबी नोंद मिळाली तर 400 लोक आरक्षणामध्ये गेले, राहिले 200 लोक राहिले फक्त आरक्षणात जाण्याचे. मग आणखी काय पाहिजे?
एकंदरीत जे आहे जालना लोकसभा मतदारसंघातले जे मराठे आहे ते मग जरांगे पाटलाच्या मनानं ऐकणार नाही.
जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलंच नाही तुम्हाला कुणाला आणायचं आणि कुणाला पाडायचं हे मराठा समाज ठरवणार आहे आणि त्याच्यात बहुसंख्य समाज हा दानवे साहेबांसोबत आहे.
म्हणजे आतापर्यंत आपण बघितलं का आतापर्यंत जे काही खासदार झालेले आहे मोठ्या प्रमाणात मराठ्यांचेच खासदार राहिलेले आहे, मराठ्यांचेच आमदार राहिलेले आहे, तरी सुद्धा आपल्या मराठ्यांना जे आहे आरक्षण नाही मिळालं, लढा लढावा लागत आहे.
हो
अनेक आंदोलन की 1 लाख मराठा लाख मराठा अशी अनेक आंदोलन केले, पण आपला अजूनपर्यंत आरक्षणाचा तिढा सुटला नाही. त्याच्यामुळे आपल्या बऱ्याचशा पोरांना शिक्षणाचा फायदा होत नाही.
बरोबर आहे.
आपण निवडून देतो, पण आपले नेते कुठेतरी कमी पडले आहेत का आतापर्यंत जे निवडून दिलेले आहेत?
हो नक्कीच. आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना 18 मध्ये आरक्षण दिलं, त्याच्या विरोधात हे लोक सारखं कोर्टात जात आहेत, त्यामुळे ते आरक्षण हायकोर्टापर्यंत टिकवलं त्यांनी, परंतु आता सुप्रीम कोर्टामध्ये पेंडिंग आहे. आणि परतही आमच्या मागणीनुसार मराठा समाजाच्या आणि जरांगे पाटील साहेब त्यांच्या माध्यमातून आम्ही परत मागणी केली, तरी पण त्यांनी आता ठराव घेतलेला आहे विधान भवनामध्ये.
म्हणूनच तिथं आरक्षण टिकणार नाही असं जरांगे पाटलांना वाटते.
तर तरी पण आम्ही आता जरांगे पाटलांचं या निवडणुकीच्या नंतर आम्ही त्यांचंच ऐकणार आहे. आता तर आम्ही दादाला निवडून देणार आहे, पण नंतर आम्ही त्यांचंच ऐकणार आहे. आणि खासदार साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही केंद्रामध्ये आम्हाला ओबीसी मध्ये टाका,
म्हणजे खासदार साहेबांना तुम्ही हे विनंती करणार आहे की केंद्रामध्ये एक म्हणजे 50% पेक्षा वाढून द्या, 10 बसवा.
विनंती करणार आहे, वाढवून घ्या किंवा मग आम्हाला 50%च्या आतमध्ये द्या, असं आम्ही मागणी करणार आहे. परंतु दादालाच आम्ही विजयी करणार आहे.
बरोबर, चला नक्कीच हे मराठ्यांची भूमिका खूप महत्वाची आहे.
दादाला विजय करा, ही गोष्ट मान्य आहे.
बोला बोला.
आता जसं दादाला करू राहिले, समजा आपल्या याच्यात बीड जालना मतदारसंघात, तसं बीडमध्ये पंकजाला दिल्लीत जाऊ द्या असं आमचं सारेला म्हणणं आहे. काहून तर हे लोक सत्तेत ना, हे काहीतरी करतील ना, बिना विरोध सत्तेत ना काय करणार आहे? याला हे करणार सत्ता जरी त्यांची होती पण आता त्याला भरपूर घाम फुटला ना.
सत्ता तर आतापर्यंत त्यांचीच होती ना, 10 वर्षापासून सत्ता मेजॉरिटी मध्ये आहे.
आता
कुणाला घाम फुटला?
दादाला भेटला फुटला, पंकजाला भेटला, जे सत्तेत लोक होते त्याला कामं नाही केले, त्याला जर घाम फुटणार त्याचा, मग घाम फुटला त्याला आता पुढे जपून करणार आहे का नाही करणार?
घाम फुटला का आता? बरोबर आहे, आता करतील आपलं काम.
आता करतीलच, आपला वादा आहे, करतीलच आता, करावंच लागणार त्याला, करावंच लागणार आहे.
हो
करावंच लागणार आहे.
नक्कीच जे आहे 10 वर्षामध्ये जे काम केलं नाही, पण आता मात्र याच्यानंतर काम करतील अशीच जे आहे यांच्याकडून जे शेतकरी आहे, जे मराठे आहे, त्यांच्याकडून एक अपेक्षा आहे त्यांना की आता येणाऱ्या जी पंचवार्षिक जे राहील त्या पंचवार्षिकमध्ये जे नरेंद्र मोदी जर प्रधानमंत्री झाले तर मराठी आरक्षणाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांचा प्रश्न सुद्धा हा सुटणार आहे.
जय.
पण मात्र घाम फुटला म्हटलं तुम्ही.
हा, घाम फुटलाच ना. अहो एवढं पळत जाऊ फिरणं पडत, मागं सांगा कधी पळत फिरले का लोक? कधी पळत फिरले? इतके लोक बोलवले, याचे कुठं काय बैठक घेऊन जाय, कुठं काय होऊन जाय, काम माहित नव्हतं.
मोदी साहेबांनी सुद्धा महाराष्ट्रात भरपूर सभा लावल्या.
अहो सभा लावणंच पडे ना त्याला. एकदा जरांगे उभं राहिला, जरांगे उभं राहिल्यामुळे त्याला वाटलं की आता आपलं जातं काय येतं काय, मग घाम तर फुटणार आहे, मग ते काय मार्गी हातात घ्यावं लागलं प्रश्न, ते प्रश्न सोडतील का?
बरोबर.
आता उद्या आता हे झालं 12 महिने की लोकसभा विधानसभा आहे.
विधानसभा विधानसभा.
मग विधानसभेला जर त्याला आज जर 6 महिने विधानसभा आहे, आज जर त्याने कामं केलं तर 6 महिने त्याला वाट दाखवून लोक, हा मग त्याला कामं करावं लागणार आहे.
बरोबर,
आज आपण समजा हे जे सत्तेत लोक आता इतका घाम फुटून पुढे पाठवलं, याला कामं करण्याचे, आणि आज जर समजा आपण दुसरे लोक पाठवले ते काय करणार आहे?
बिलकुल. निश्चितच खासदार कुठल्याही पक्षाचा बनव, पण प्रत्येक समाजाचे काम करणं त्यांचं एक मामा बोलतात, मामा बोला.
एक आम्ही खासदार साहेब आमच्या खासदार एक जवळचे आमच्या रावसाहेब देठे नळणी, रावसाहेब देठे नळणी खासदाराचं एक आहे.
नाव काय सांगा तुम्ही, नाव सांगा. अच्छा अच्छा अच्छा, बोला बोला.
आम्ही लहानपणापासून पाहतो. मी त्या संगीत दोनदा जेवायला राहिले हा 25 वर्षापासून, म्हणजे त्याला आमदारपासून मी त्या संघ राहिले ते
25 वर्षापासून रावसाहेब इथले खासदार आणि तब्बल 8 वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदार इथे आहे.
खासदार की त्याच्याबरोबर त्याचबरोबर जेवायला असं साधारण गरीब असो, हो गरीब असो का श्रीमंत असो, त्याला असं काही भेदभाव केला नाही.
6 वेळेस, 8 वेळेस पूर्वी पहिला जर बघितलं एक जनता पक्ष.
गरीब असो श्रीमंत असो आम्हाला जवळ घेऊन द्या जवळ आमच्या बांधल बांधते जमीन आहे 40-45 एकर जमीन आहे आमच्या इकडे किती केलं आमचा खूप विकास केला.
पण जमीन आता परवडते काय जमीन आता आपल्याला?
नाही ते जमीन बांधल बांधतो आम्ही त्याच्याच पाठीमागे राहणार आहे ना.
हा,
आमची शेजारी बांधल बांधली ते जमीन नळणीला, तर आम्ही त्या रात्र त्याच्या ऊसात जातो, जांभळं खातो, काय आम्हाला कधी असं बोलत नाही ते.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी काय सांगा?
मिळेल ना आता आम्ही मागणी करू ना आता आल्यावर.
अच्छा,
हा हे जाऊ दे, पण मग आम्हाला नाही दिलं तर आम्ही 6 महिन्यात आमदारकीची निवडणूक आहे, मग आमदारकीला आम्ही हात दाखवणार आहे, नाही त्याला भाव तर.
नाही भाव दिला तर हात दाखवाल.
हा मग हा हात दाखवाल इलेक्शन 6 महिने.
चला चला चला, आणखीन काही लोकांचा मत. हे दादा आहे, बहुतेक तुम्ही नेते वाटता.
भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष भोकरदन आणि भारतीय जनता पार्टी
तेच म्हटलं शहर तुम्ही वाटता ना नेत्यासारखे. थोडं थोडं मागं मागं व्हाल तर
युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष दीपक शेठ जाधव आणि
बरोबर. एक मिनिट एक मिनिट, थोडं आपण इकडे येऊया, कारण लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. कारण सभा जी आहे ही सभा लोकांची सभा आहे, आपण बघू शकता, आणि लोकांना त्रास होऊ नये यासाठी आपण बोलूया, तुमच्यासोबत बोलूया, कारण तिथे त्रास नाही झाला पाहिजे कोणाला. तुमचा जो काही मुद्दा आहे तुम्ही मांडा आता, थोडक्यात मांडा.
दादांना जे 6,000 कोटीचे रस्ते आणले मतदारसंघात, 6,000 कोटीचे रस्ते आणले.
दादाला किती? अच्छा.
हा, आणि दादा 100% 4 लाख मतांना निवडून येणार आहे ही आम्हाला कार्यकर्त्याला खात्री आहे. आणि दादा 100% 6 लाख 4 लाख मतांना निवडून येणार आहे.
नक्कीच दादा जे आहे, रावसाहेब दानवे जे आहे ते निवडून येणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही तुम्हाला बंदोबस्त दाखवतो. हा एक तगडा बंदोबस्त असा हा अमित शहा यांच्या सभेसाठी तगडा बंदोबस्त लागला आहे. एकंदरीतच आता थोड्याच वेळात जे आहे अमित शहा जे आहे या सभेला संबोधित करणार आहे. तोपर्यंत तुम्ही WS न्यूजवर बनून राहा, कारण हा संपूर्ण जो प्रोग्राम्स आहे, ही सभा आहे WS न्यूजवर लाईव्ह सुरू आहे. तुम्ही WS न्यूजवर जाऊन हा प्रोग्राम तुम्ही लाईव्ह सुद्धा बघू शकता. तर तोपर्यंत WS न्यूजला सबस्क्राईब मात्र तुम्ही अवश्य करा. धन्यवाद, नमस्कार.